तरंग. उमळाव्या पाण्यावरी रेषा कशा एकेक, जपमाळेत स्वप्नांच्या चित्रे तशीच नाजूक. वडापिंपळा तळाशी तळे निश्चल सावळे, अलगद उतरले त्यात नक्षत्र कोवळे. उंच पहाड हिरवा चरे कळप गुरांचा, उंच पहाड हिरवा चरे कळप गुरांचा, मिठीमध्ये कोकरू अन गूढनाद घुंगरांचा. किती दालने दालने वर सौंध चांदण्याचा, दूर तिथून दिसतो उंच कळस सोन्याचा. सारे अनोखे अनोखे केव्हा कधी न पाहिले, सारे अनोखे अनोखे केव्हा कधी न पाहिले, कसे माझ्या जीवापाशी असे येऊन भिडले. कुणी दिले हे आकार, कुणी भरले हे रंग, कोण असेल चितारी डोळा भरले तरंग, कोण असेल चितारी डोळा भरले तरंग. कवयित्री इंदिरा संत.